लेक लाडकी ही योजना सरकारने अंमलात आणली, पण नेमकं लेक लाडकी या योजनेसाठी मुलींना 1 लाख रुपये कसे मिळायचे, अर्ज कसा करायचा, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AInews. महाराष्ट्रात 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेसाठी राज्यभरातून अर्ज मागवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या बातमीत आपण लेक लाडकी या योजनेचे नेमकं काय आहे, कुणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. योजनेचा लाभ कधीपासून मिळणार? लेक लाडकी योजनेविषयी बोलताना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लेक लाडकी योजनेसाठी अर्ज आणि प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आम्ही जिल्हास्तरावर केल्या आहे. विधिमंडळाचे अधिवेशन झाल्यानंतरच योजनेचा लाभ द्यायला सुरुवात होईल. आता पुरवणी मागण्यामध्ये आम्ही या योजनेसाठी 125 कोटी रुपयाची मागणी केली आहे. हा निधी एकदा प्राप्त झाल्यानंतर त्वरित योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात येईल. यासाठी पात्रतेचे निकष काय? लेक लाडकी योजनेचा लाभ पिवळ्या व केशरी राशन कार्ड धारकांना व कुटुंबाला दिला जाणार आहे. या कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये अनुदान दिले जाईल आणि लाभार्थी मुलीची वय वर्ष 18 पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख रक्कम देण्यात येईल. अशी ही एकूण 1,01,000 रुपयाची देण्यात येणार आहे. राज्यातील अंदाजे 2.5 लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळणार असे देखील सांगितले जात आहे. यासाठी लाभार्थ्यांची निवड कशी होणार? ही योजना पिवळा व केशरी शिधापत्रक धारकांना कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 रोजी वा त्यानंतर जन्मल्या येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याची तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याची दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगा मुलगी आहे व त्यानंतर जन्माला आलेला दुसरा मुलीस किंवा जुळ्या मुलांना ही योजना लागू राहील. लाभार्थ्यांचे कुटुंब maharashtra राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे बँक खाते maharashtra राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे. यासाठी अर्ज कुठे व कसा करायचा? तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे.
अर्जासोबत जोडण्याची कागदपत्रे: लाभार्थ्यांच्या जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, लाभार्थ्याचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, बँकेचे पासबुकचे पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र हे कागदपत्रे द्यायची आहे. अंगणवाडी सेविकांकडे योजनेसाठी अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे द्यायचा आहे. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्यांकडे तो पाठवला जाईल. प्रशासकीय यंत्रणेने 2 महिन्याच्या आता अर्जावर कारवाई पूर्ण करायची आहे. एकदा का लाभार्थी निश्चित झाले की शासनातर्फे लाभाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत रहा AInews.